नमस्कार, मी डॉ. अमृता कुलकर्णी. आपण खूप वेळा सोशल मीडियावर हे ऐकतो, बघतो, वाचतो की पाणी भरपूर प्या, वजन नक्की कमी होईल. आता यामागचं कारण काय आहे किंवा खरंच पाणी जास्त प्यायल्यामुळे वजन कमी होतं का? असं जर असेल तर ते जाणून घेण्याची किंवा ते पाणी पिण्याची योग्य पद्धत काय आहे, योग्य वेळ काय आहे, प्रमाण काय आहे, या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आपलं शरीर हे 70% पाण्यापासून बनलेलं आहे हे तर मान्य. मग जर त्या शरीराची चयापचय क्रिया, ज्याला आपण साध्या भाषेत म्हणजे आपल्याला गुंतागुंतीची भाषा कळत नाही पण इंग्लिश शब्द आपल्याला फार चांगले कळतात, तर आपल्या भाषेमध्ये जे आपण मेटाबॉलिझम मेटाबॉलिझम हे ऐकतो तर त्यालाच चयापचय क्रिया असं म्हणतात. मग जर ही चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम व्यवस्थित चालायचं असेल तर त्यासाठी आपल्या शरीरामध्ये जे 70% पाणी आहे तर त्याचं आपल्याला भरपाई ही कायम करावी लागते. मग सीझन वाईज त्यामध्ये चेंजेस होतात. जसं आता उन्हाळा चालू आहे, पाण्याची गरज ही शरीराला जास्त आहे कारण बॉडी डिहायड्रेट होते, घाम येतो, घामावाटे बरंचसं पाणी बाहेर निघून जातं. या सगळ्यामुळे बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी पाणी भरपूर पिणं हे गरजेचं आहे. पण मग आता नेमकं पाणी किती घ्यावं किंवा पाणी पिण्याची योग्य पद्धत कोणती, ते दिवसभरात कधी प्यावं, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देते. आता अजून एक प्रश्न की गरम पाणी प्यायल्यामुळे खरंच वजन कमी होतं का आणि दिवसभरात किती प्यावं, हा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला लक्षात येईल की गरम पाणी किती प्यायचं आणि केव्हा प्यायचं. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज तुम्हाला काही टिप्स देते आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगते की पाणी कधी प्यायचं, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वजन मेंटेन ठेवायचं असेल, बॉडी हेल्दी ठेवायची असेल तर पाणी पिणं किती गरजेचं आहे. आता अर्थात वेगवेगळ्या जेव्हा आता WHO असेल म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल किंवा न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स असेल, या सगळ्यामध्ये काही जे शोध लावतायत तर त्यानुसार शक्यतो आपल्याला दिवसभरामध्ये 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आता मी जसं म्हणाले उन्हाळ्यामध्ये तर याचे तुम्ही अगदी 3 लिटरपर्यंत पाणी हे तुमच्या बॉडीमध्ये गेलंच पाहिजे. अगदी मी नेहमी सांगत असते माझ्या पेशंटना की 1.5 लिटरच्या 2 बाटल्या भरून ठेवा आणि त्या दिवसभरात संपवायचं आहे असं तुम्ही अलार्म लावून ठेवा तुमच्या मोबाईलवर असेल किंवा मोबाईल आपल्या सगळ्यांजवळ असतात आणि त्यावर चक्क अलार्म लावून ठेवायचा की दर 1 तासाने 1 ग्लास पाणी प्यायचं आहे. आता ग्लासमध्ये मोजायला गेलं तर स्त्रियांमध्ये शक्यतो 8 ते 9 ग्लासपर्यंत पाणी प्यायला गेलं पाहिजे आणि पुरुषांमध्ये साधारणपणे 10 ते 13 ग्लासपर्यंत पाणी हे प्यायला गेलं पाहिजे. तर खाण्याच्या बाबतीत जर म्हणाल तर की आपण काय करतो की खाणं पिणं, आता वजन कमी करायचं आहे, तोंडावर ताबा ठेवणं हे आलंच, पण त्याचसोबत पाणी हे कधी प्यायचं, कसं प्यायचं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता मी जसं तुम्हाला म्हणाले की मेटाबॉलिझम वाढण्यासाठी असेल, डायजेशन चांगलं होण्यासाठी असेल, पाणी भरपूर पिणं गरजेचं आहे. मग असं करायचं का की एकाच वेळी सकाळी उठल्या उठल्या 2 तांबे पाणी प्यायचं, किंवा एकाच वेळी अगदी मी 3-4 तास पाणी नाही प्यायले आणि एकाच वेळी अख्खी बाटली पाणी प्यायले, असं करायचं नाही. यामुळे काय होतं की किडनीवर प्रेशर येतं. आता याही विषयी बऱ्याच जणांची वेगवेगळी मतं असतील, पण एक साधं सोपं मत आहे की एक तुम्हाला प्रश्न याविषयी विचारते की एकाच वेळी आपण 3 दिवसाचं जेवतो का? नाही. आपण काय करतो, जशी भूक लागेल तसा हळूहळू जेवतो की नाही. मग शरीराला पण आपण जसं त्याला तहान लागेल तसंच पाणी दिलं पाहिजे का? आता आपल्याला 3, 4, 2 दिवस झाले आपण जेवलो नाही म्हणून मग एकाच वेळेस आपण 2 वेळेचं जेवण घेतो? नाही. तसंच पाणीसुद्धा आपण जर 2-3 तास प्यायलो नाही, एकाच वेळेस अख्खी बॉटल पिऊन किडनीवर प्रेशर आणायचं नाही. तर काय करायचं की साधे सोपे उपाय असतात की दर तासाला 1 ग्लास पाणी पिण्याची सवय लावा. हे तुम्ही नॉर्मल पाणी पिऊ शकता, प्रत्येक वेळेस गरम पाणीच घेतलं पाहिजे वजन कमी करण्यासाठी असं अजिबात नाही आहे. अर्थात गरम पाण्याने वजन कमी होतं, पण परत एकदा की ते कसं घ्यायचं, केव्हा घ्यायचं, किती ग्लास दिवसभरात गेलं तर त्याचा शरीराला फायदा होतो, नाहीतर नुकसानसुद्धा होऊ शकतं. हा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता 5 टिप्स सांगते की वजन कमी करण्यासाठी असेल किंवा पाणी पिण्याची योग्य वेळ किंवा पद्धत कोणती. सगळ्यात पहिलं, जेवणापूर्वी अर्धा तास तुम्ही जर 1 ग्लास पाणी प्यायला तर त्याने भूक कमी लागते. हे नॅचरल ॲपेटायझर म्हणजे ॲपेटाईट सप्रेसंट म्हणून काम करतं. तर जेवणाआधी 1 ग्लास साधं पाणी प्यायलात तरी हरकत नाही, कोमट पाणी प्यायलात तरी सुद्धा हरकत नाही. तर याने भूक कमी लागते, जेवण कमी जातं आणि कॅलरीज आपोआपच कमी होतात. दुसरं, जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी प्या, यामुळे पचन चांगलं होतं आणि पचन चांगलं झालं की मेटाबॉलिझम वाढायला मदत होते. तिसरं, आता आपण जेवणाचा वेळ तर बघितलंच, कारण हे फार महत्त्वाचं असतं की लोकांच्या लक्षात येत नाही किंवा कन्फ्युजन असतं की नेमकं पाणी जेवणाच्या आधीमध्ये किंवा नंतर कधी प्यायचं, म्हणून हे 2 मुद्दे पहिले सांगितले. आता यानंतर सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी 1 ग्लास गरम किंवा कोमट पाणी नक्की प्या. आता त्यामध्ये काय घालायचं काय नाही हे बरेचसे प्रश्न आहेत आणि की जे मी माझ्या चॅनलवर त्याची उत्तरं दिलेली आहेत तेही नक्की बघा. मग यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं का, जिरे घालायचे, आवळा ज्यूस घालायचा, काय लिंबाचा रस घ्यायचा, व्हॉटेवर जे काही आहे हे सगळ्या उचापतीमध्ये न पडता 1 ग्लास गरम पाणी जरी प्यायला तरीसुद्धा तुमच्या डायजेशन जे काय आहे दिवसभराचं हे खूप छान होतं. आणि उठल्या उठल्या चहा, कॉफी बाकी काही घेऊ नका, आधी रिकाम्या पोटी एक ग्लास गरम पाणी प्या. यामुळे दिवसभराची सुरुवात चांगली होते, सगळे टॉक्सिन्स बॉडीच्या बाहेर फेकले जातात, पोट साफ राहायला मदत होते आणि अर्थात वेट लॉसला तर मदत होतेच होते. यानंतर तुम्ही जर व्यायाम करत असाल किंवा तुम्ही जर चालणं असेल, कोणत्याही प्रकारचा व्यायाम, व्यायामानंतर लगेच पाणी पिऊ नका. व्यायामानंतर एक साधारण 15 ते 20 मिनिटांनी साधं पाणी प्या, गरम पाणी प्यायची गरज नाही. त्यामुळे व्यायामाच्या आधी पाणी पिण्यापेक्षा किंवा नंतर लगेच पिण्यापेक्षा एक 10-15 मिनिटं व्यायामानंतर तुम्ही साधं पाणी पिऊ शकता. आता अजून एक की जेव्हा जेव्हा तुम्हाला दिवसभरात असं वाटेल की भूक लागली आहे तर तेव्हा तेव्हा पाणी पिण्याचा प्रयत्न करा. पाणी पिऊन बघा. बऱ्याच वेळेला बॉडी सिग्नल देत असते की अरे तहान लागली आहे, पण आपण समजतो की काहीतरी भूक लागली आहे म्हणून सटरफटर खाल्लं जातं. जेव्हा जेव्हा दिवसभरात अपार्ट फ्रॉम the 3 meals, म्हणजे नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, या तिन्हीच्या जेवणांच्या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल काहीतरी तोंडात टाकावंसं, आधी एक ग्लास पाणी पिऊन बघा, नक्की फरक पडतो आणि आपल्या बॉडीचे सिग्नल आपल्याला कळतात की अरे भूक लागली नव्हती, तहान लागली होती आणि म्हणून आपली ती काहीतरी वाटत होतं की अरे काहीतरी तोंडात टाकावं, तर नाही, हे नक्की करून बघा. आणि पाणी प्यायल्यामुळे भूक तर कमी होईलच, नॅचरल ॲपेटाईट सप्रेशन, याशिवाय बॉडीमधले टॉक्सिन्स हे एक खूप चांगलं डिटॉक्स ड्रिंक आहे साधं पाणी. तुम्ही त्यात काय वॉटेवर तुम्हाला जे काकडी आणि पुदिना आणि हे घालायचं आहे, या सगळ्या व्यतिरिक्त या सगळ्या उचापती न करता साधं पाणी जरी प्यायला तरीसुद्धा हे बेस्ट डिटॉक्स ड्रिंक आहे. आपल्याला फुकट मिळतं आणि म्हणूनच आपल्याला त्याची जास्त किंमत नाही आहे, कारण फुकट ज्या गोष्टी मिळतात त्याची किंमत राहत नाही, म्हणून आपण वेगळं काही काही आणून डिटॉक्स वॉटर करतो आणि एवढं खूप त्याला आपल्याला किंमत मोजावी लागली की मग कळतं की अरे हे चांगलं डिटॉक्स ड्रिंक आहे. असं अजिबात नाही. साधं पाणी जे देवाने निर्माण केलेलं आहे, अगदी छान डिटॉक्स ड्रिंक आहे, तर हे तुम्ही पाणी प्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि लक्षात ठेवा की उन्हाळ्यामध्ये जेव्हा जेव्हा असं वाटेल तुम्हाला दर 1 तासाने एक मोठा ग्लास पाणी प्यायचं. या व्यतिरिक्त तुम्ही बाकी लिक्विड्स तर घेऊ शकताच, पण स्पेसिफिकली पाण्यावर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला कळलं असेल की पाणी कधी प्यायचं, काय प्यायचं आणि 2.5 ते 3 लिटर पाणी दिवसभरात जाईल ही काळजी नक्की घ्या. वजन तर कमी होईलच, पण ॲसिडिटी किंवा डोकं दुखणं किंवा पोट साफ होत नाही यासारख्या तक्रारीसुद्धा दूर होतील. अगदी साध्यातली साधी तक्रार की गॅसेस होतात, पोट फुगतं किंवा केस गळतात, भूक लागत नाही, भूक खूप जास्त लागते, या सगळ्यावर पाणी व्यवस्थित पिणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि एक महत्त्वाचा अतिशय घटक की उन्हाळ्यामध्ये आता तुम्हाला जरी असं वाटलं की खूप थंड पाणी प्यावं तर अजिबात फ्रीजमधलं थंड पाणी पिऊ नका. त्याऐवजी मातीच्या मडक्यातलं पाणी प्या, नक्की त्यांनी तुम्हाला चांगला फरक पडेल. आणि जर तुम्ही खूप थंड पाणी प्यायलात फ्रीजमधलं चिल्ड वॉटर तर तुमचं मेटाबॉलिझम अजून स्टक होतं, वेट तर कमी होणार नाहीच, पण वॉटर रिटेन्शन जास्ती होतं, म्हणजेच अंगावर सूज जास्त येते. त्यामुळे अति थंड पाणी अजिबात पिऊ नका, फ्रीजमधलं पाणी अजिबात पिऊ नका, अगदी टाळा आणि त्याऐवजी साधं मातीच्या मडक्यातलं पाणी प्या किंवा साधं पाणी प्या, त्याने तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.